श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज पुन्हा एकदा छोटासा व्हिडिओ घेऊन मी आलेली आहे. आज 2 ते 3 व्हिडिओ आपल्याला करायचे आहेत, खूप पटपट करायचे आहेत, अजिबात वेळ वाया घालवायचा नाहीये. सगळ्यात आधी तुमचा उपवास असो किंवा नसो, तुम्हाला एक उपाय अवश्य करायचा आहे. संध्याकाळी बाळकृष्ण हे बघा अशा पद्धतीने पाळण्यात ठेवायचा आहे. मी आत्ताच ठेवून घेतलेला आहे, संध्याकाळी फक्त हलवणार आहे. बाळकृष्ण पाळण्यात ठेवायचा आहे. त्यानंतर लोणी आणि खडी साखरेचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे रात्री 12 वाजता. इच्छा तुमच्या ज्या काही इच्छा असतील ते श्रीकृष्णाला इथं फक्त चाटवा. बाळकृष्णाला आपल्या लोणी खडी साखर आणि ज्या इच्छा असतील त्या मागून घ्या. लोणी खडी साखरेवर तुळशीचं पान ठेवायला विसरायचं नाहीये. उपाय नंबर 2, तुम्हाला जर बाळ होत नसेल, काही कारणाने संतान प्राप्तीमध्ये अडचणी होत असतील तर आज छोटासा म्हणजे मी तुम्हाला आत्ता दाखवला तसा का विना पाळणा तुम्हाला मंदिरामध्ये देऊन यायचा आहे, मोकळा द्यायचा नाही. त्यामध्ये काहीतरी गोड, काहीतरी मिठाई तुम्हाला ठेवून मंदिरामध्ये, कृष्णाच्या मंदिरामध्ये तुम्हाला पाळणा देऊन यायचा आहे. उपाय नंबर 3, पिवळे कापड, पिवळे वस्त्र तुम्हाला आज कृष्ण मंदिरात द्यायचे आहे. समजा तुम्ही एक 2 मीटर कापड पिवळे तिथं चढवत आहात तर त्यातला लहान तुकडा एक काढून आणायचा आहे आणि तो आपल्याकडे एक म्हणतो ना आपण लकी चाम म्हणून तो आपल्या जवळ ठेवायचा आहे. कायम पर्स पॉकेट धनस्थानी ठेवायचा आहे. तुम्हाला भरभरून धनसंपत्ती, यश, समाधान हे सगळंच तुम्हाला मिळेल. पुढं हेल्थ, वेल्थ, स्ट्रेस. म्हणजे हेल्थ म्हणजे काय? आरोग्य. वेल्थ म्हणजे आपली पैशाची प्रगती आणि स्ट्रेस म्हणजे ताणतणाव. 8 तुपाचे दिवे लावायचे. किती? 8 तुपाचे दिवे लावायचे. प्रत्येक कॉर्नरला घरात 7 दिवे लावायचे प्रत्येक रूममध्ये. आणि एक जो दिवा आहे तो तुम्हाला घराच्या बाहेर उजव्या हाताला बाहेरच्या बाजूला तोंड करून किंवा आतल्या बाजूला जसं तुम्हाला जमेल तसे 8 दिवे लावायचे आहेत. त्याच पद्धतीनं मेन डोअरला एक बाहेर तुम्हाला सांगितलं आणि सगळ्या दिव्यांमध्ये अशी आजच्या दिवशी पॉवर असणार आहे की तुमच्या घरातील अडथळे, निगेटिव्हिटी, नजरबाधा हे सगळं आपोआप दूर होणार आहे. उपाय नंबर 5, ह्यातले कुठलेही करा. एका पेपरवर तुम्हाला इच्छा लिहायची आहे तुमची जी काही असेल की मला बाळ पाहिजे, समजा फॉर एक्झाम्पल मला बाळ पाहिजे. त्यानंतर तुम्हाला 108 वेळा तुळस व्हायची आहे. कृष्णाला 108 पाने तुळस व्हायची आहे. इच्छा लाल पेनाने लिहायची आहे आणि हा कागद फोल्ड करून त्यात एक तुळशीपत्र ठेवून मंदिरामध्ये कृष्णाच्या तुम्हाला ठेवून यायचं आहे. ज्यांच्याकडे मंदिर उपलब्ध नाही त्यांनी घरातल्या कृष्णापाशी ठेवा, 2-3 दिवस तो कागद ठेवा, नंतर तुळशीमध्ये अर्पण करा. तर चला, आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं माहिती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत. अजून एक व्हिडिओ येईल. श्री स्वामी समर्थ.